जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने पारंपरिक संस्कृती जपत महात्मा बसवेश्वर जयंती साजरी. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी छत्रपती महाराज चौक येथून तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते व उत्सवाध्यक्ष सिद्धार्थ सालकी यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत महापूजा करून भव्य मिरवणूक ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. पारंपरिक संस्कृती जपत महात्मा बसवेश्वरांची व भगीरथामध्ये वीरशैव धर्म संस्थापक आदी जगद्गुरू रेणुकाचार्याचे प्रतिमा ठेवून दिमाखात निघालेली मिरवणूक वाद्यवृंदांचा सहभाग होता. डीजे डॉल्बीला फाटा देत या मिरवणुकीने एक पारंपरिक पद्धत जोपासल्याचा समाधान सर्व नागरिकांमधून काल पाहावयास मिळत होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या या पालखी मिरवणुकीचे गौतम चौक बसवेश्वर पुतळ्याजवळ सांगता झाली.
नमस्कार. अ, प्रथमतः पूर्ण सोलापूरवासियांना अ, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर व अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, सोलापुरातून जे आपल्या म- मध्यवर्ती महामंडळाचा जो मिरवणूक निघाला तो अति उत्साही आनंदात सगळे साजरा करत आहेत. तरी प- अजून एकदा मी आमच्या मंडळाच्या वतीने पूर्ण सोलापूरवासियांना शुभेच्छा देतो आणि माझ- दोन शब्द संपवतो.
सर्व भाविकांना अक्षय तृतीयाच्या व महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सोलापुरात गेल्या वर्षापासून मध्यवर्ती महामंडळाची मोठ्या उत्साहात मिरवणूक या ठिकाणी निघत आहे. तर महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती मंडळाच्या वतीने वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. यावर्षी महात्मा बसवेश्वरांच्या मोठ्या तालवृंद डोळा, कानडी डोळा आणि सोलापुरी दैटण्याचं हलगी या ठिकाणी वाद्य स्वरूपात महामंडळाला लाभलेला आहे. आणि या ठिकाणी मोठ्या स्वरूपात डॉल्बीच्या नादात युवकांचा व या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसवजयंतीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर कायद्याचं पालन करून ज्या कायदा शासनानं आम्हाला नियमाचं उल्लंघन न करता त्या डेसिबलमध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी उत्सव साजरा करत आहोत. तर पोलीस प्रशासनाचा या आमच्या मध्यवर्ती महामंडळाला ज्या सर्व शासनाने आम्हाला जे सहकार्य केलं त्यांचाही या ठिकाणी मी आभार मानतो व या ठिकाणी आदरणीय विजयकुमार देशमुख मालक आणि नरेंद्रजी काळे आणि बा जे इतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी मध्यवर्ती महामंडळाचा स्थापना या ठिकाणी महात्मा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून महात्मा बसवेश्वरांचा चौकापर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी आता अ, मध्यवर्तीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. तर सर्व भाविकांना मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, डॉक्टर किरण देशमुख, सभागृह नेता संजय कोळी, शिवानंद पाटील, प्रसाद कुलकर्णी, राजकुमार पाटील, मध्यवर्ती मा मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील, शिवराज झुंजे, मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सिद्धार्थ सालकी, बिपिन धुम्मा, सेवक नागेश भोगडे, वीरेश उंबरजे, मल्लू पाटील, सागर हुमनाबादकर, जगदीश होंडराव, सिद्धाराम नागशेट्टी, राहुल शाबदे, समर्थ हटकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.